नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपल्या सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज जो विषय मी मांडणार आहे या संदर्भात यूट्यूबच्या इतिहासात पहिल्यांदा मी एक वर्षापूर्वी दोन व्हिडिओ बनवली होती कोडी सोडवण्यासंदर्भात. की अनेक वेळेला असं होतं की अंगामध्ये दैवी संचार येतो, वारं येतं, हवा येते, हजेरी येते, वेगवेगळ्या भागामध्ये याला वेगवेगळी नावं आहेत. आणि संचार यायला लागल्यानंतर अनेक लोकांची अशी अपेक्षा असते की त्या संचारानं आपल्या जीवनातली काही कोडी आहेत, आपल्या जीवनातली काही अडीअडचणी आहेत याची उत्तरं द्यावी, अचूक भविष्य सांगावं, जेणेकरून आम्ही अडीअडचणीमधून दूर निघून जाऊ. आणि मग असं होतं की संचार यायला लागल्यानंतर गादी चालवली जाते, लोक आपणाकडे अडीअडचणी घेऊन येत असतात, प्रश्न घेऊन येत असतात. आणि मग अनेक वेळेला असं होतं की लोक त्यांच्या अडीअडचणी विचारतायत, परंतु कोडी सोडवायला समजतच नाही, कोडी सोडवायला दिसतच नाही, काय उत्तर द्यायचं हे समजत नाही. अशा वेळेला एक अशी अवस्था होते की ना घर का ना घाटका, म्हणजे संचार येतोय परंतु त्याचा काही उपयोग नाही, कोडी सोडवता येत नाहीत. कोडी सोडवणं तर सोडा, परंतु आपल्या जीवनातील आपल्या घरातील काही समस्या सुद्धा दिसत नाहीत की त्याचं उत्तर काय द्यावं, त्यावरती उपाय काय करावा. अशा अवस्थेमध्ये भयंकर त्रास होत असतो त्या व्यक्तीला. नाव तर झालेलं असतंय, संचार येतोय संचार येतोय, किंवा अनेक लोक म्हणतात संचार येतोय परंतु तुला तुझ्या घरातल्या अडचणी तरी सोडवता येतात का? तर हे असं का होतं, समोरचं का दिसत नाही? सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की तुमच्या शरीरामध्ये संचार येत असताना इथं तुमच्या गुरुचा सर्वात मोठा रोल आहे. गुरु, मी प्रत्येक वेळेला शब्द वापरत असतो, जर गुरु योग्य असेल तर ठीक आहे, नाही तर वाटोळ झालं म्हणून समजा. आता इथं संचार यायला लागल्यानंतर गुरुचा रोल महत्वाचा आहे की हा जो संचार आहे हा संचार खरा आहे का, कशाचा आहे, गणाचा आहे का, का इतर कोणत्या दुष्ट शक्तींचा आहे का, देवी देवतांचा आहे, की याला काही मानसिक विकारातून हे असं होतंय, की याने काही सूचना घेतल्यात म्हणून असं होतंय. म्हणजे आपणास माहीतच असेल की युट्यूबच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मी सांगितलेलं आहे की संचाराचे पाच प्रकार असतात. तर हे ओळखणं गुरूंचं कर्तव्य आहे.
हे ओळखल्यानंतर तुम्ही जी गुरुदीक्षा घेता गुरूंच्याकडून, इथं फार मोठा रोल असतो. गुरूंच्याकडून गुरुदीक्षा घेतल्यानंतर गुरूंच्या शक्तीचं बळ तुम्हाला मिळत असतं आणि मी तर आपोआपच तुम्हाला कोडी सोडवण्याची प्रेरणा होत असते. त्यामुळं तुम्ही ज्या गुरूंच्याकडून गुरुदीक्षा घेत आहात किंवा गादी भरून घेत आहात, गादी भरणं सुद्धा अत्यंत महत्वाचं असतं. कारण आपल्या इथं शब्द आहे की आम्ही गादी चालवतोय. गादी चालवतोय म्हणजे तिथं तुम्ही बस बसत आहात, लोक तुमच्याकडे कोडी घेऊन येत आहेत आणि ही कोडी तुम्ही सोडवताय, म्हणजे काय झालं, तुम्ही गादी चालवताय. परंतु ही गादी भरत असताना ही गादी भरणं अत्यंत महत्वाचं असतं आणि ही गादी भरणारी व्यक्ती जाणकार हवी असते. त्या गादीची सुद्धा एक प्रचंड शक्ती तयार झालेली असते. म्हणजे गादीचं महत्व आहे, गुरुमंत्राचं महत्व आहे, संचार ओळखणं महत्वाचं आहे. यानंतर रोल येतो तुम्हाला तुमचे गुरु कोणत्या कोणत्या साधना सांगतायत. अनेक वेळेला अशा काही साधना असतात ज्यामुळे सप्तचक्र जागृत होत असतात आणि सप्तचक्र जागृत झाल्यामुळं तुम्हाला अनेक वेळेला भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ समजायला चालू होत असतं. एखाद्या समस्येवरती उत्तर द्यायला तुम्ही चालू करता किंवा तुम्हाला ते समजतं. म्हणजे अशा काही साधना आहेत ज्या साधना तुम्हाला कराव्या लागतात किंवा आपल्या या साधनेमधून या सिद्धी आपोआपच प्राप्त होत असतात. म्हणजे इथं पुन्हा गुरुचा रोल आहे. त्याचबरोबर अनेक लोकांचा असा हट्ट असतो की माझ्या अंगात संचार येतोय तर मला आता सर्व काही दिसायला सुरुवात झाली पाहिजे, मी सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायला सुरुवात केली पाहिजेत, मला सर्व काही समजलं पाहिजे, मला दिसलं पाहिजे. आता पहिला प्रश्न असा आहे की हा आग्रह फार मोठा आहे तुमचा की अंगात आलं की तुम्ही लगेच देवच व्हायला लागलाय, अगदी सिद्ध पुरुष महाराजच व्हायला लागलाय. यासाठी साधना कराव्या लागतात. हा एका दिवसाचा खेळ नाही. योग्य गुरुच्या मार्गदर्शनाखाली साधना करावी लागतात, यातून ते तुम्हाला समजत जातं, तरच तुम्ही कोडी योग्य सोडवू शकता. त्याचबरोबर अनेक लोकांचा असा आग्रह असतो की त्यांना असं वाटतं डोळे बंद केलं की मला असं पिक्चर पाहिल्यासारखं समोरचं सगळं दिसलं पाहिजे. तर समोरचं काय दिसत नाही याचा अर्थ असा होत नाही की डोळे झाकल्यानंतर तुम्हाला काय दिसेल. याचा अर्थ असा होतो की एखादं प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हवं असेल तर अचानकपणे ते मनामध्ये तुमचे उत्तर येतं, त्याचे उपाय येतात, असंही होतं. तर अनेक वेळेला डोळ्यासमोर तुम्हाला दिसेल देखील.
म्हणजे प्रत्येक वेळेला डोळ्यासमोर दिसेल असं होणार नाही. नव्याण्णव टक्के किंवा नव्वद टक्के लोकांना डोळ्यासमोर दिसत नाही, हा गैरसमज आहे. तुमच्या मनामध्ये, तुमच्या अंतर्मनामध्ये त्याचं उत्तर येत असतं. त्या समस्येची कोडी सोडवण्याची शक्ती तुमच्यामध्ये येत असते. अचानक तुमच्या तोंडातून तो शब्द बाहेर जात असतो, याचं उत्तर समजत असतं. म्हणजे ते डोळ्यापुढे दिसतं हा पण एक गैरसमज आहे. हल्ली काय झाले, अनेक असे गुरु झालेले आहेत ज्यांना ज्ञान तर कसलंच नाही, परंतु केवळ काहीतरी पारंपरिक शब्द वापरून ते लोकांना भुलवत असतात. आणि अशामध्ये त्या शिष्याला काही दिसणार तर नाहीच, उलट त्या शिष्याची दिशा भुलवत जाईल. यानंतर कोडी सोडत असताना जी व्यक्ती कोडी सोडवत आहे त्याचं जीवन चरित्र व्यवस्थित पाहिजे. देव म्हणजे काय खेळ आहे का की तुम्ही कसंही वागला तरी तुमचं काम होत जाईल, तुम्हाला समजेल, असं नाही. तुम्ही जितकं सात्विक वागाल, सात्विक लहरी तुमच्यामध्ये निर्माण होतील, तितकं तितकं तुम्हाला अधिक अधिक कळायला चालू होईल. सात्विक वागत असताना तुमचे आचरण व्यवस्थित पाहिजे, कायावाच्या मनाने कोणाला त्रास झाला नाही पाहिजे, परोपकार केले पाहिजेत, जपध्यान केलं पाहिजे, साधना केले पाहिजेत. त्याचबरोबर ज्याला कोडी सोडवायची आहेत किंवा जीवनात काही आध्यात्मिक शक्ती मिळायला पाहिजेत असं वाटतंय, त्यानं शाकाहारीच राहावं लागतं. मांसाहारी राहून हे होत नाही. त्यामुळं शाकाहारी राहिलं पाहिजे, मांसाहार सोडला पाहिजे, व्यभिचार सोडला पाहिजे. म्हणजे देव काय तुम्ही असं काय एखादा पदार्थ आहे का की भाकरीचं पीठ घेतलं आणि भाकरी थापल्या, भाकरी झाली, असा देव काय असं प्रॅक्टिकली करायची वस्तू आहे का? या सूक्ष्म शक्ती आहेत आणि या सूक्ष्म शक्ती मिळवण्यासाठी तुमचे आचरण तसं पाहिजे, तुमचा गुरु त्या पावरचा पाहिजे, तुमचा उद्देश व्यवस्थित पाहिजे, जलकल्याणाचा हेतू पाहिजे, ईश्वरा सर्वत्र पाहण्याचा दृष्टिकोन पाहिजे. हे नसेल तर मग हल्ली तर सगळा बाजारच भरलाय. मग मग मध्यंतरी कोणत्या एक वेगळ्या स्टेटचा गुरु होता, हा गुरु तर ऑनलाईन कुंडलिनी जागृत करून देत होता. असं कधी असतं का? असं कधी होतं का? मेंढरासारखं कुठपर्यंत तुम्ही मान खाली घालून चालणार आहे? जरा तरी स्वतःला प्रश्न विचारा, जरा तरी डोळे उघडून पहा, श्रद्धा अंधश्रद्धा ओळखा. त्यामुळं गादी चालवत असताना एक चांगला उद्देश, एक चांगला गुरु, गादी भरण्याची पद्धत, चांगला गुरुमंत्र, साधना, वार ओळखता आलं पाहिजे, यातून हे होत असतं. आता माझ्याकडे येणारे अनेक लोक अगदी उत्तमरित्या कोडी सोडवतात, कारण त्यांना या पद्धतीने घेऊन जावं लागतं. त्याचबरोबर कोडी सोडत असताना काउन्सिलिंगचा हा भाग सुद्धा खूप महत्वाचा असतो. आम्ही मी हे सर्व शिष्यांना व्यवस्थित शिकवत असतो की तुम्ही हे व्यवस्थित करा, कारण आपण जनता जनार्दनाचं काम करत असताना, त्यांना या समस्येतून मुक्त करत असताना शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक या तीन लेवलवरती आपल्याला काम करावं लागतं आणि हे प्रॉपर मी शिकवत असतो. म्हणजे केवळ अंगामध्ये संचार झाला म्हणून मला पुढचं काय दिसलं पाहिजे हा आग्रह धरू नका. त्याचबरोबर या सर्व साधना करत असताना तुम्हाला तुमच्या गुरुवरती विश्वास पाहिजे, भरोसा पाहिजे आणि गुरु सुद्धा त्या योग्यतेचा पाहिजे. या सर्व गोष्टी झाल्या तर तुम्ही एक परफेक्ट गादीधारक होता, कोडी सोडवू शकता, लोकांच्या अडचणी सोडवू शकता. त्याचबरोबर काही लोकांचा अंगातील संचार मोकळा होत नाही, संचार नाव सांगत नाही किंवा काही त्रासदायक संचार असतो, कोणाचं जपामध्ये ध्यान लागत नाही, ध्यानामध्ये लक्ष लागत नाही, अनेक प्रकारचे त्रास असतात. अशा बऱ्याच गोष्टी ज्या आपल्या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये याच्यावरती सोल्युशन मिळत असतं. अनेक लोक या अडीअडचणीतून मुक्त झालेले आहेत. तर असं हे ध्यानधारणा योग शिबिर सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रविवारी आहे. याचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. ज्यांना या शिबिराला यायचं आहे त्यांनी खालील फोन नंबरवरती संपर्क साधावा. तसेच अध्यात्मातील किंवा तुमच्या काही समस्या असतील यासाठी देखील या फोनवरती आपण फोन करू शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.